एकनाथ भाऊ अमर रहे. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. धन्यवाद.
जय जिजाऊ. गुंडा येथील रहिवासी एकनाथ भाऊ चव्हाण बलिदान दिलेल्या कुटुंबियांच्या आणि आपल्या ग्रामस्थांच्या या शोकसभेत उपस्थित सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ वडीलधारी मंडळी, याचबरोबर माता भगिनी, हिंगोली इथून आलेले आमचे सहकारी बालाजी वानखेडे, बाळासाहेब भोंगाणे, याचबरोबर रामभाऊ, या स्थानिक या आपल्या वसमत तालुक्यात जे या लढ्यामध्ये सहभागी आहेत नाथाभाऊ, सुरेश साहेब व सर्व, खरं तर ज्यांनी बलिदान दिलेले जे आहेत एकनाथ भाऊ, हे मराठा महासंघाच्या युवक महासंघाच्या माध्यमातून हिंगोली येथे त्यांचं येणं जाणं होतं. सामाजिक चळवळीत राहणारा हा अग्रेसिव्ह असा औंढा नागनाथ तालुक्यातील सहकारी, कारण खरं तर अशी माणसं जपायला पाहिजे, टिकायला पाहिजे, कारण हा लढा आदरणीय मराठा योद्धा श्रीयुत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. प्रामुख्याने या लढ्यामध्ये सहभागी सामाजिक चळवळीतले जे लढवे बाणे आहेत, लढवे जे मराठा सेवक आहेत, त्यामध्ये एकनाथ भाऊ यांचा सहभाग होता. त्या दिवशी आम्ही संवाद रॅली जी संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी या ठिकाणी गुंडापाटीवरून जात असताना रॅलीमध्ये आम्हाला जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की परभणीपर्यंत आम्हाला सोडा, तर जागोजागी स्वागत झालं होतं. तर या आपल्या मंदिराच्या तिथे भव्य असं स्वागत जरांगे पाटलाचं झालं होतं. प्रामुख्यानं गुंडा गावाचा जो नावलौकिक आहे, आम्ही हिंगोली इथं राहतो, मूळ माझं गाव कांडली तालुका कळमनुरी तालुक्यात आहे, मी पत्रकार आहे. तर मी बहुतांश मराठा चळवळीमध्ये जे तुमच्या गावातलं एक नेतृत्व एकनाथ भाऊच्या माध्यमातून आमच्या संपर्कात होतं, पण खरोखरच ही सामाजिकदृष्ट्या मराठा आंदोलनाच्या दृष्ट्या आणि मराठा समाजाच्या दृष्ट्या त्यांचं हे बलिदान निश्चितच धक्कादायक आणि वेदनादायी आहे. मराठा योद्धा माननीय जरांगे पाटील यांच्या भेटीला आम्ही गेलो होतो, कारण हे आसोला इथे गोळीबार प्रकरण झाल्यानंतर आम्हाला या काल परवा आम्हाला बोलवण्यात आलं होतं, सोबत बालाजीराव होते. तर त्यावेळेस ती चर्चेच्या ओघात या गोष्टी की त्यांनी एक सर्वांना संदेश दिलेला आहे. या ठिकाणी तरुण आहेत, तर खास करून तरुणांना विनंती आहे की आपला हा लढा सुरू राहणार आहे आणि लढा सुरू राहण्यासाठी, कारण आपण भावनिक होऊ नका, कारण आपल्या लढ्याला निश्चित यश येणार आहे. कारण मनोजदादा जरांगे पाटील यांचं जर आपण संपूर्ण जीवनचरित्र पाहिलं असेल, एक निस्वार्थी असं व्यक्तिमत्व आहे आणि खंबीर, कारण संपूर्ण कुटुंब त्यांचं या लढ्यापासूनच नाही तर अगोदरपासून या सामाजिक मराठा हितासाठी, ध्येयवादासाठी झटत आहे. तर आपण त्यांचं एक त्यांच्या नेतृत्वाखाली लढायचं आहे आणि त्यासाठी आपण हे आत्म आत्मा बलिदान देणं संयुक्तिक नाही. आज जिल्ह्यात जवळपास अठ्ठावीस बलिदान दिलेले कुटुंब आहेत, त्यापैकी आपण जवळपास सोळा कुटुंबियांना मनोजदादांनी स्वतः, कारण त्यांच्याकडे याद्या पाठवल्यानंतर त्यांनी स्वतः मुख्यमंत्री सचिवालय कार्यालयामध्ये प्रत्येकी दहा लाख रुपयाची निधी ही दादामुळं या ठिकाणी सर्वांना मिळालेली आहे. परंतु या निधीपेक्षा आपलं कुटुंब, कारण आज आपण तुम्ही राहिलात तर लढा सुरू राहील, कारण गुंडावासीय तुमच्या आधाराला आहेत, परंतु या लहान बालक जो आहे आता त्यांनी मनोगत व्यक्त केलं, पुन्हा दुसरा एक मुलगा त्यांना आहे, कुटुंबीय आहे, तर त्यांचा एक वटवृक्ष, कारण कुटुंबाचा प्रमुख जर गेल्यानंतर काय वेदना होतात तर त्या कुटुंबाला निश्चितच त्या असह्य होतात. तर एक तरुणांना विनंती आहे की जरांगे पाटलांनी स्वतःहून सांगितलं की तुमच्या जिल्ह्यात वाढत्या बलिदानाच्या घटना होत आहेत, त्यासाठी तुम्ही एखादं समुपदेशन घ्या, कारण असे व्यक्ती आपल्या जवळचे जर गेले तर लढा आपला सुरू कसा ठेवायचा. तर या त्याचबरोबर त्यांनी त्या दिवशी असाही संदेश संदेश दिला, आसोला येथे गोळीबार ज-, ज्या व्यक्तीवर झालेला आहे त्यांच्या भेटीसाठी ते येणार आहेत. याचबरोबर एकनाथ भाऊ यांच्या कुटुंबाच्या सांत्वनाकरिताही ते येणार आहेत. तर आता सात तारखेला शांतता राहिली आणि त्यांनाही तब्येत साथ देत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कालही ते वाढदिवस होता, तर त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे, तर त्याच्यामुळं त्यांना प्रवास टाळा असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. परंतु आणि रात्री दोन वाजता झोपून पुन्हा सहा वाजता पुन्हा दिनचर्येला त्यांच्या सुरुवात होते. तर या यामुळं त्यांनी जे पुढचा शा-, तो रॅलीचा दौरा संपल्यानंतर निश्चितच त्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी एक प्रातिनिधिक स्वरूपात त्यांनी आम्हाला या शोकसभेला उपस्थित राहण्यासाठी आणि आपल्याला कळवण्यासाठी सांगितलेलं आहे. आपण गुंडावासी आत्ताच काका रडले अक्षरशः, आणि तुमच्या गावाचा इतिहास निश्चितच मी पत्रकारिता क्षेत्रामध्ये असल्यामुळे निश्चितच मला अवगत आहे. ही जी मराठा आरक्षणाची चळवळ आहे तर गरजवंत लढ्या गरजवंत मराठ्यांचा हा लढा निश्चितच हक्कासाठी आहे. आणि या शोकसभेत हे असे तरुण एकनाथ भाऊसारखे, कारण यांची गरज समाजाला आहे, कारण त्यांचं नुकसान हे त्यांच्या कुटुंबापेक्षा समाजाचंही मोठं नुकसान आहे. कारण आज पुढं होऊन काम करणाऱ्या व्यक्तीला सर्व काही घरचं विसरून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आपण या ठिकाणी या शोकसभेला आपण एक ठाम निर्धार सर्व तरुणांना विनंती आहे हात जोडून, आणि मनोजदादाचं आव्हान आहे की आपण सर्वांनी आपल्या एक हा लढा चिरंतर सुरू सुरू राहण्यासाठी तर आत्महत्याचा कधीही बलिदान देण्याचा कधीही विचार करू नका. निश्चितच आपल्याला यश येणार आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचे यांच्या ज्या ठाम पाठीशी राहून हा लढा आपला निश्चितच विजय विजयी होणार यात शंका नाही. या शोकसभेस मी एवढंच अवगत करतो त्यांच्या कुटुंबियांना की आपण आप आपण एकटं न समजता आज काकांनी सांगितलं आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी आहे. सकल मराठा समाज जिल्हा हिंगोलीचा संपूर्ण मराठा समाज आपल्या कुटुंबियाच्या पाठीशी आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.